Shivsena वैद्यकीय मदत कक्ष व आरोग्यदूत फाउंडेशनच्या संयुक्तपणे गडचिरोली ते गडहिंग्लज या आरोग्य संवाद यात्रेचे आयोजन नऊ एप्रिलपासून करण्यात आले होते आणि आज त्याचा समारोप गडहिंग्लजमध्ये करण्यात आला. गरजू आणि गोरगरीब रुग्णांच्यावर मोफत उपचार व्हावेत, त्यांना या योजने योजनेचा लाभ व्हावा असा उद्देश या यात्रेच्या पाठीमागे होता, असे पत्रकारांशी बोलताना शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख रामहरी राऊत यांनी गडहिंग्लजमध्ये सांगितले. या आरोग्य संवाद यात्रेने संपूर्ण मराठवाडा व विदर्भ भाग पिंजून काढला असून नागरिकांच्या शासनाच्या आरोग्य योजनेविषयी मोठी जनजागृती केली आहे. तसेच मुख्यमंत्री कार्यालयात आलेल्या रुग्णाचा एकही अर्ज प्रलंबित राहू नये, त्याच्यावर तात्काळ कार्यवाही व्हावी असे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे असल्याचे राऊत यांनी यावेळी स्पष्ट केले. आज गडहिंग्लजमध्ये मुख्यमंत्री सहायता जनकल्याण आरोग्य योजनेची टीम आलेली आहे. या टीमने गड गडचिरोली ते गडहिंग्लज असा प्रवास केलेला आहे. ह्या यात्रेचा समारोप आज गडहिंग्लजमध्ये होतो आहे. या टीम या टीमकडून कार्य कसं चालू आहे, या कोणकोणत्या रुग्णांना ह्या योजनेचा लाभ मिळालेला आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. तर या योजनेबद्दल काय सांगा?
अ, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि मुख्यमंत्री सहायता कक्षाचे कक्षप्रमुख मंगेशजी चिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली ही यात्रा गेले वीस बावीस दिवस चालू आहे. पाडव्याच्या शुभमुहूर्तावर ही यात्रा सुरू झाली होती. गडचिरोलीपासून या यात्रेचा प्रवास सुरू झाला आणि आज गडहिंग्लजमध्ये या प- यात्रा अ, सं-, सं-, संपुष्टात आलेली आहे, म्हणजे समाप्त झालेली आहे. या यात्रेचा मुख्य उद्देश असा होता की राज्यातील गोरगरीब तथा गरजू रुग्णापर्यंत अ, ही मुख्यमंत्री सहायता योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी, यासाठी या बावीस दिवसामध्ये आम्ही प्रत्येक गावात जाऊन मार्गदर्शन शिबिरे आयोजित केली. जवळपास, अ, साठ ते सत्तर हजार पत्रके आम्ही यामध्ये वाटलेली आहेत, लोकांपर्यंत पोहोचवलेली आहेत. लोकांपर्यंत जास्तीत जास्त माहिती पोहोचवली आहे की ही मुख्यमंत्री सहायता योजना संपूर्णतः निःशुल्क आहे, यामध्ये कुठलाही एक रुपयाचा आर्थिक व्यवहार कुणालाही देऊ नये आणि पूर्णतः लोकांनी याचा लाभ घ्यावा यासाठी ही यात्रा होती.
या योजनेत कोणकोणत्या आजारांचा समावेश करण्यात आला आहे?
या, या मुख्यमंत्री सहायता योजनेमध्ये अपघात असेल, कॅन्सर असेल, ब्रेन ट्यूमर असेल, किडनी ट्रान्सप्लांट असेल, लिव्हर ट्रान्सप्लांट असेल, अ, अपघात रुग्ण असतील, वी-, अ, वीज ल-, लागलेले रुग्ण असतील, अशा सगळ्या रुग्णांसाठी जवळपास वीस ते बावीस आजारांचा या, अ, मध्ये समावेश आहे आणि या रुग्णांना तात्काळ आपण चार ते पाच दिवसात मदत मिळवून देतो.
या योजनेसाठी आपल्या किती स्वयंसेवक कार्यरत आहेत?
या योजनेसाठी, अ, रुग्णसेवक म्हणून राज्यामध्ये अकरा हजाराहून अधिक पदाधिकारी काम करत आहेत.
तर हे होते आपल्या आरोग्य सेवेचे प्रमुख, आपल्याशी बोलत होते. त्यांनी या योजनेचं कार्य कसं चालत आहे याची सविस्तर माहिती दिलेली आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.